जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत बेंगलोर A P M C बेंगलोर यशवंतपुरा मार्केट व दर्शनपुरा मार्केटचे कांदा बाजारभाव अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज बेंगलोरमध्ये कांदा आवक दोनशे पंच्याऐंशी ट्रक म्हणजे सत्तावन्न हजार चारशे चार पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव महाराष्ट्रामधील जुने कांदे काही वकले निवडक चार हजार आठशे ते पाच हजार रुपये या भावाने विकले गेली, तर बिग गोळे कांदे चार हजार पाचशे चार हजार सातशे रुपये बाजारभाव भेटला. मोकल साईज कांदे चार हजार ते चार हजार पाचशे रुपये, मीडियम तीन हजार पाचशे ते चार हजार रुपये असा बाजारभाव होता. कर्नाटकमधील नवीन कांदे दोनशे ट्रक कांदा आवक होती, त्याला बाजारभाव मोकल साईज कांदे चार हजार ते चार हजार दोनशे रुपये, मीडियम साईज कांदे तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपये, गोल्टा दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपये, गोल्टी पंधराशे ते अडीच हजार रुपये, तर पिंकले लांबडे कांदे चिंगळे कांदे आठशे ते बाराशे रुपये असा बाजारभाव आज बेंगलोर एफ एम सीमध्ये नवीन व जुन्या कांद्याला पाहायला मिळाला. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा.